उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पाहाल तर सगळीकडे असं नेचर झालेलं असतं की. नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि आज वटपौर्णिमा आहे, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी युरोपमध्ये आहे, जसं की तुम्हाला माहितीच आहे, नॉर्वेमध्ये. आणि नॉर्वेमध्ये पाहाल तर आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिलीज खूप कमी आहेत, तरीही आणि आहेत म्हणजे कर्नाटक, दिल्ली या साईडचं, पण कल्चर थोडंसं वेगळं येतं, त्यामुळे इथे वटपौर्णिमा साजरी करत नाहीत. तर मी विचार केला की चला मस्तपैकी आपण वडाला जातो ना, तर इथे वड भेटणं मुश्किल ही नाही, नामुमकिन ही आहे. तर का ना मी मस्तपैकी झाडांच्या छायेत येऊ. ही जी जागा आहे, लास्ट इयर भाभी आहे तिथे, त्यांचे आईवडील आले होते, तर मग आम्ही वॉकिंगला रोज इथे यायचं. आणि हे 7 झाडं आहेत, तर या 7 झाडांना त्यांनी नाव दिलेलं आहे सप्तऋषी. तर मग आज म्हणजे जिथे कुठे असो आपण आपली भक्ती, म्हणजे कसं आपल्या मनाला शांत ठेवण्यासाठी किंवा आपण काहीतरी करतोय सेलिब्रेशन हे सांगण्यासाठी ना एक मनामध्ये थोडंसं भक्तिभाव आणावा लागतो. तर या ठिकाणाला आम्ही ना मस्तपैकी एक सप्तऋषी अशी जागा नाव दिलेलं आहे. आणि मग आज संध्याकाळी म्हणलं की मस्तपैकी छान साडी घालूया, मस्तपैकी आवरूयात आणि आपल्या सप्तऋषींच्या पाया पडून येऊयात. तर तसं मी आज इथे आलेली आहे आणि इकडे पाहाल तर एकदम खूप खूप मस्त वातावरण झालेलं आहे. हा माझा भारतातून आल्यानंतर पहिलाच व्हिडिओ आहे आणि वातावरण पाहाल तर खूप खूपच सुंदर झालेलं आहे. Wow, so sweet ना? आणि ना ॲक्च्युली मी ही पर्पल कलरची साडी घातलेली आहे. इथे पुढे गेल्यानंतर ना सगळ्या रोडनी मस्त पर्पल फुलं लागलेली आहेत. तर पाहूयात आपण त्या जागेला पण भेट देऊयात. साडी घालून आली पण जॅकेट घालावं लागतंय. <laughs> म्हणजे ही युरोपची रियालिटी आहे. त्याच्यामुळे कधी कधी ना सणावारांच्या वेळेस इथे डिप्रेस व्हायला होतं. जर असं बाहेर जायचंय, मस्त साडी घालायची, छानपैकी आवरायचं आणि ही अशी फुल फुल जॅकेट्स घालून यायचं. <laughs> तर हे नको वाटतं ना? जैकेट पहनना अच्छा लगता है क्या?
नहीं.
ऐसे ही रेडी हो जाओ, त्योहार है, रेडी हो जाओ और जैकेट पहनो.
जैकेट पहन के पैक होके चलो.
<laughs> ये तो अब मतलब दिवाली वगैरह के टाइम पे तो बहुत होता है, फिर तब तो स्नो होती है, तब तो मतलब वैसे बाहर निकल ही नहीं सकते. अब तो थोड़े से मतलब फिल्मिंग करना है, शूटिंग करना है तो हम निकाल देते हैं.
आजकल है बढ़िया मौसम.
इथून खाली गेल्यानंतर इकडे आहे भाभींचं घर आहे आणि त्यांचं सुद्धा समोर पाहाल तर असं इंडिव्हिज्युअल हाऊस आहे आणि इथे निसर्गाच्या कुशीमध्ये अशी सुंदर सुंदर इंडिव्हिज्युअल हाऊस असतात. एखाद दिवशी मी भाभींच्या इथे गेली ना, मग त्यांचं पण घर दाखवेल. आपण फ्लॅटमध्ये राहतो, पण भाभी इंडिव्हिज्युअल हाऊसमध्ये राहतात. आणि इकडे पाहिलं तर असं मस्त गार्डन असतात, गार्डन एरिया आणि छान छान निसर्गरम्य असं वातावरण आहे सगळीकडे. तर आजचा दिवस मी विचार केलेला आहे की मस्तपैकी वटपौर्णिमेच्या दिवशी इकडेच फिरूयात. तशा तर महाराष्ट्रीयन फॅमिली आहेत एक दोन, पण एक मैत्रीण बाहेर गेलेली आहे फिरायला, एकीचं ऑफिस असतं, सो कुणाला भेटणं झालं नाही. मग घरच्या देवांचीच पूजा करून मस्तपैकी या निसर्गामध्ये आम्ही आलो आहोत फिरायला. आता एक सरप्राईज आहे, तुम्हाला दिसेलच, कारण की एवढा सुंदर निसर्ग आहे, त्यामध्ये अजून काहीतरी ॲड होणार आहे. म्हणजे मी उगीचच कौतुक नाही करत आहे. मी इंडियात असताना कधी कौतुक नव्हते करत, कारण की तेव्हा नव्हतं एवढं निसर्गाचं वेड. इकडे आल्यापासून काही कामच नाही आहे, तर ते तरी वेड लावून घेणं गरजेचं आहे. ओहो, मागे पहा, मस्त धबधबा आहे. <laughs> सो स्वीट आहे ना. असं चालत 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 मस्तपैकी महाबळेश्वर, लोणावळा फिरती असं वाटतंय. तर का नाही निसर्गाचं वेड लागणार? ऑफकोर्स लागणार. हम चले बा. मस्त वरती वरती अशी घरं बनवलेली डोंगराच्या वरती आणि त्यासाठी मुळात म्हणजे रस्ते सुद्धा तेवढे छान बनवलेले आहेत. पहा किती सुंदर रस्ते बनवलेले आहेत हे. सीझनमध्ये पाहाल तर सगळीकडे असं नेचर झालेलं असतं की आता ना माझ्या भावाच्या मुलाची हळद आहे, जर हळदीचं जर आपल्याकडे जर अशी फुलं आली असती, असं नेचर असतं, तर मला नाही वाटत आपल्याला डेकोरेशनची गरज पडली असती. याच डेकोरेशनला आपण मस्त हळदीचा लुक देऊन इथे हळद लावली तरी छान होऊ शकतो, है ना.
आता आम्ही चाललो होतो आणि मागून एक गाडी आली. मस्तपैकी आम्ही फोटो गप्पा असंच करत चाललेलो आहे, लक्षच नव्हतं मागे. तर ते येऊन उभे राहिले, ते सडनली उभे राहिले, ते काहीच बोलायला तयार नाहीत किंवा हॉर्नसुद्धा देत नाहीत इथली लोकं लवकर. हॉर्न पण दिला नाही त्यांनी. त्यांना म्हटलं चला मस्तपैकी यांचं फोटो शूटिंग चालू आहे तर चालू द्यात म्हणून. <laughs> तर इथे असं असतं, हॉर्न पण लवकर लवकर म्हणजे देतच नाहीत. कधी कधी तर आहे ना 3-3 वर्ष हॉर्न वाजत नाही गाडीचा आणि कधी हॉर्न बंद पडतो हे सुद्धा कळत नाही इथल्या लोकांना, कारण की हॉर्न वाजवायला अलाउडच नसतं मुळात. म्हणजे एवढी कूल शांतता आहे, ती बिघडवायची नाही, हा इथला रूल असतो. ती फुले मी जे सांगितली होती ते पाहाल तर मस्त लव्हेंडर कलरची फुलं आलेली आहेत आणि एवढी सुंदर दिसतात. आता ॲक्च्युली सनलाईट गेली आहे, पण जाऊ द्यात, खूप छान फोटोज येतात. आणि पाहाल तर असली सुंदर फुलं आहेत. ओ हो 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 हो. नाही, तुम्हाला फोटोतून कशी दिसतात ते मला माहीत नाही, पण डोळ्यांनी पाहाल हा नजारा तर अगदी निसर्गरम्य आणि अप्रतिम आहे. हा आहे माझा डेस्टिनी पॉईंट, जिथे की मला फोटो काढायचे ते. हा हा हा, काय सुंदर फोटो येतील या व्हिडिओ. हे पहा, इथे अजून एक झरणा आला, मोठा धबधबा. असे ना सगळीकडे चाललं ना रुखांमध्ये फक्त फिरत राहिलं तर 10-15 नक्कीच भेटतील सगळीकडे. इंडियात असतो तर मस्तपैकी ह्या धबधब्याखाली पोहायला गेलो असतो आपण, पण इथे एवढी थंडी आहे त्याच्यामुळे जर जॅकेट घेऊन फिरतोय तर धबधब्याखाली कधी जाणार आहे. इकडे खाली असा नदीला सोडून दिलेला आहे आणि त्यावरतून हे रस्ते बनवले ते सगळीकडे जाण्यासाठी. इथे एक धबधबा, झरणा म्हणायचं का धबधबा म्हणायचं ते तुम्ही तुमचं पहा, मला नाही कळत. पण असे दुकानमध्ये फिरताना किती लागतात.
तर असा होता फुलांसोबतचा आणि निसर्गाच्या कुशीतला माझा वटपौर्णिमेचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच सुंदर सुंदर व्हिडिओजमध्ये. तर चला, बाय बाय. आणि हां, जर व्हिडिओ छान वाटत असतील तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केलं तरच मला त्यातून मोटिवेशन भेटतं.